Hello, good morning, welcome to my vlog. कसे आहात सगळे? सो सकाळचे 5:30 वाजले आणि बाहेर बघू शकताय कसं दिसतंय. सो आता रुजयचा टिफिन बनवायला घेते आहे मी. सो आज त्याआधी मला तुम्हाला हे पनीर मेकर दाखवायचं आहे. सो हे मी मेशोवरनं ऑर्डर केलं आहे. हे खूपच छान आहे पनीर मेकर, स्टीलचं आहे, मस्त आहे. सो असं बॉक्स टाईप आहे आणि त्याला खाली बेसला अशी जाळीची प्लेट आहे. सो ती खाली लावायची मध्ये आणि जे काय आपलं दूध असतं, नासलेलं दूध, आपण जे काय पनीर बनवण्यासाठी जसं ते दूध तयार करतो लिंबू पिळून, सो ते तसं दूध याच्यामध्ये टाकायचं आणि मग ते सगळं एक्सेस वॉटर त्याच्यातनं निघून जातं. वरतून असं त्या प्लेटने प्रेस करायचं, झाकणसारखं प्लेटसारखंच ते वरतून प्रेस करायचं, एक्सेस वॉटर निघून जातं आणि पनीर मस्त सेट होतं. मी खूप कमी दुधाचं केलं होतं त्यामुळे थोडंसंच पनीर झालं, पण छान झालं. आणि इथे मी रुजयला पनीर रोल बनवून दिला टिफिनला. सो रुजय गेला स्कूलला, मी पण घर आवरलं, रेडी झाली आणि आता मी चालली आहे जिमला. ॲक्च्युली काल मी खूप लेट गेली होती, सो आज मला जरा वेळेच्या आधी जायचं आहे. चलो, so let's go. So finally workout session झालेलं आहे आणि आज तर म्हणजे अशा पण काही बाया असतात, बापरे, म्हणजे एक आपला तो लेडीजचा एक काय म्हणतात गुणधर्म आहे ना की गप्पा मारल्याशिवाय काही होणारच नाही. बापरे, आजच्या सेशनला तर अशा लेडीज गप्पाच मारत होत्या, वर्कआउट सोडून नुसतं गप्पाच चालल्या होत्या त्यांच्या. अवघड. म्हणजे ज्यांना करायचं आहे ते सिरियसली करत होते, पण बाकीच्या तर नुसत्या गप्पाच मारायला येतात मला वाटतं, फ्रेंड्सला भेटायला आणि गप्पा मारायला. That is it. So session झालेलं आहे, चला थोडा भाजीपाला घेऊन जाऊया घरी. आज रोजचाच प्रश्न आहे काय बनवायचं आहे यार. चला बघू काहीतरी छान काही भाजी आहे का, भाजी घेऊन जाते. सो इथे मी रोज अशी लपते रुजय स्कूलवर नाही तो तेव्हा. <laughs> सो त्याला माहिती आहे, त्याने बघितलं मला. काय खाणार आहे?
आ करा.
आ काय बनवलंय? काय ते परतच का रोज रोज तो फटाका बनवून आणतात का तुम्ही शाळेतून? हां, काय रे,
फटत पण नाही.
काय मिळालं तुला रुजय? काय टॉईज आहे? काय आहे हे? Cream roll. Cream रोलवरती काय फ्री टॉईज मिळाले? हे काय रुजय, कोणता गेम आहे हा? मॅजिक कलर विजन आहे.
ओ.
आणि अजून एक काहीतरी होतं रुजय, अजून एक आहे.
नाही.
हो.
अजून एक गिफ्ट आहे त्याच्यात काहीतरी.
हा हे बघ, हे भाई बाबा
ते काय फ्री गिफ्ट इनसाइड काय आहे ते? खोल ना. काय आहे बनी ते?
काय मिळालं?
हां
रोबोट बघ चालतंय.
चालतो. अच्छा ते असं आहे का? ठेव खाली याच्यावर, उभा कर त्याला याच्यावर.
ये बघ. आणि काय
अच्छा, पण काय यूज आहे याचा सांग बरं?
त्याची बॉडी पार्ट्स हे होतात
निघतात का? तो फक्त बसतो वाटतं.
आता असं असं उलट वर बघा सगळं.
सो असे हे क्रीम रोलमध्ये काय काय टॉईज मिळाले आहेत रुजयला. छान आहे, पण त्याचा यूज काय आहे?
तेच ना, फोल्ड होतं ना ते.
हे बघायला पाहिजे. हे काय आहे? मॅजिक कलर विजन काय आहे हे बघावं लागेल. बघ याच्यावर इन्स्ट्रक्शन्स दिलेलं आहे कसं आहे काय आहे. आणि हे बघ, हे याच्यात टाकायचं असेल.
हे असं आहे बघ. नाही हे बघ इकडे काय दिले स्टिकर्स.
कलरचे.
हे त्याचे आपण नाव,
थांब, याच्यावर लिहिलेलं आहे ना काय, कर बरं काय ते.
मी माझं माझं करतो, ते छान होतं माझ्याने.
हे बघ, open the box and ask the person to put colour dice in the box and close it.
त्याच्याने काय
Take the closed box and hold it behind. Quickly remove the lid. Bring the box in front of you, keeping the open side facing you. Identify the color. He will be amazed. Okay. काय करतोय तू?
काहीतरी करतो.
त्याला चिटकवतोय का ते? अच्छा, स्टिकर सारखे आहेत का? ओके. लाईट गेली कधीची.
लाईट गेली.
चालेल, चल फ्रेश हो आता थोडं, जरासं चेंज कर चल.
हे होत का नाही झालं?
झालं का? काय केलं रुजने? हा एक गेम दुसरा होता, हा एक दुसरा होता. तर त्याने सगळे कलरचे स्टिकर्स, तो कोण आहे तो रोबो का काय आहे तो टॉय, त्याला सगळे चिटकवून टाकलेत.
ओ त्याचा स्टिकर,
काही पण करतो रुजय.
त्याची टोपी, हे बघ बघ
काय
आयरन मॅन.
आयरन मॅन आहे.
असा कसा आयरन मॅन? आता तो खडा उभा राहील.
अरे हो ना, कंटाळा येतो त्याला.
तुझ्यासारखा.
हा हा तिखट.
उभं राहत नाही येतो तो, काय म्हणतोय, कंटाळा येतोय त्याला. <laughs> कुछ भी रुजय. हा,
बस दे अजून.
झालं
बस.
आता. काही दिवसांनी कुठे जाईल ते? डस्टबिनमध्ये, बरोबर ना?
बस जाऊ शकतो पण नाही. Add the robo. Oh sorry sorry, मुंडी त्याची एवढी वेगळी आली.
हे असे प्लास्टिकचे टॉईज देतात, काय काय टॉईज देतात असं काय काय, पण त्याचा यूज काही नाही होत ॲक्च्युली.
हे काय हे काय?
वन टाईम प्ले असतो आणि मग नंतर काही दिवसांनी जातं ते डस्टबिनमध्ये.
हे डाईस आहे, हे डाईस आहे.
तुला कामं येईल ना मग तुझ्या गेमला. पण त्याच्यावर नंबर्स आहेत का?
ओ म्हणेन ना, मी म्हणतो ना. ओ लुडो, मग माझ्याकडे लुडो आहे.
लुडोसाठी डाईस होईल का तुला? आहे आपल्याकडे ऑलरेडी डाईस.
नाही पण हा छान डाईस आहे.
ओके.
काही आहे का पेन?
सो आज आम्ही बार्बेक्यू बॉक्स मागवला होता. म्हणजे बापरे, मी एवढं कधी मागवत नाही, फर्स्ट टाईमच मागवलं. म्हटलं बघू काय काय असतं त्याच्यामध्ये. सो let see काय काय असतं. बार्बेक्यू बॉक्स रुजे कात्रियन. Okay, so let see what is there, की काय आहे बार्बेक्यू बॉक्समध्ये. ओके, स्पून आहे, गुलाबजाम,
जामून.
मुगडाळीचा हलवा,
अरे बापरे,
मिंट चटणी, टोमॅटो चटणी, ब्राउनी, ब्राउनी फॉर रुजय.
हो ये
हा,
काय काय नाही पोराचा.
चिकन तंदुरी,
ओ my God,
chicken नाही हे काय, prawns. What is this? Chicken wings,
danger आहे गं.
fish kofta,
अरे आपल्याकडे काय आहे कोफ्ता.
biryani.
Hello guys,
थांब रुजय. हे काय, Kofta curry, right.
कोफ्ता. मी कसं काय गेस केलं? मी बस असं बोललं कोफ्ता.
Chicken fry, oh my god,
tandoori, tandoori बोलतोय मी.
butter chicken,
Chicken, butter chicken,
and what is this?
butter chicken.
This ही पण एक कोणती तरी करी आहे, कोफ्ता करी आहे.
सलाड, काकडी आणि गाजर आहे, दाल मखनी.
दाल मखनी चुरमा.
आणि
रोटी, रोटी ना.
तीन पराठे, छोटे छोटे पण छान आहे. तीन पराठे मस्त गरम गरम आहे यार. सो हे सगळं होतं आपल्या बार्बेक्यू बॉक्स, नॉनव्हेज बॉक्समध्ये. सो आज नॉनव्हेज मागवलं होतं मी.
Thank you.
So आता आम्ही लंच करून घेतो.
Bye.
So इथे रुजय अभ्यास करतोय आणि माझं ऑफिस चालू आहे.
Hello guys, welcome to my new
Rujay, कोणत्या सब्जेक्टचा स्टडी करतोय?
सायन्स.
हं?
सायन्स.
तुला कोणता सब्जेक्ट आवडतो?
मॅथ्स. सायन्स करते पण मला आवडतं मॅथ्स.
ओके, सगळे सब्जेक्ट आवडायला पाहिजे.
पहिले मॅथ्स.
ओके.
आवडतात सगळे.
रुजय अभ्यासाला बसला का तुम्हाला लगेच इथे बोलून घेतो की माझ्या शेजारीच बसून काम कर. हो ना रुजय?
काय?
आणि मग मार खातो.
हो, खायला पाहिजे कधी कधी.
येस, कधी कधी मार खायला पाहिजे तरच अभ्यास करतात मुलं, नाही तर नाही. हो ना? बाकी मुलं नाही माहिती, तरच अभ्यास करतो रुजय, नाही तर नाही. ओके, सो चल कंटिन्यू कर अभ्यास. सो आता वाजलेले आहे 7:45 आणि माझं ऑफिसचं काम चालू आहे अजून आणि रुजय गेला आहे खेळायला. सो आजसाठी एवढाच. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. बाय.